सोमवारी jijau रथयात्रा tembhurni शहरात, सर्वांनी सहभागी होण्याचं केलं आवाहन. मराठा सेवा संघाच्या वतीनं मराठा जोडो अभियान राबवण्यात येत असून या निमित्तानं jijau रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांच्या संकल्पनेतून ही रथयात्रा काढण्यात आली आहे. टेंभुर्णीत ही रथयात्रा सोमवारी 24 मार्च रोजी येणार आहे. या रथयात्रेच्या नियोजनासाठी गेली काही दिवस tembhurni आणि kurduwadi शहर व परिसरातील ग्रामीण भागातील मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, jijau ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच्या बैठकांचं आयोजन केलं जात आहे. माढा तालुक्यातून असंख्य शिवप्रेमी नागरिक या रथयात्रेच्या स्वागतासाठी व सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. पंजाब, सिंध, गुजरात मराठा, महाराष्ट्रात राहतो तो मराठा याप्रमाणे 18 पगड जातीतील मराठा बहुजन समाज बांधवांना एकत्रित करण्यासाठी मराठा सेवा संघाच्या वतीनं मराठा जोडो अभियान राबवण्यात येत आहे. त्यासाठी 18 मार्च रोजी शहाजी महाराजांच्या जन्मदिनी वेरूळ येथील भोसलेगडी येथून jijau रथयात्रेचा प्रारंभ झाला आहे. महाराष्ट्र दिनी 1 मे रोजी लाल महाल पुणे येथे या रथयात्रेची सांगता होणार आहे. सोमवारी 24 मार्चला या रथयात्रेचं आगमन पंढरपूरहून अकलूज tembhurni येथे होईल. छत्रपती संभाजीराजे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आगमन होईल. kurduwadiतील सभेसाठी रथयात्रा रवाना होईल. गावदेवी मंदिरापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत jijau रथयात्रेचं चौका चौकात स्वागत होईल. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. 25 मार्च रोजी मंगळवारी रथयात्रा कुर्डुवाडीहून माढा मोहोळ मार्गे सोलापूरकडे रवाना होईल. jijau रथयात्रेच्या टेंभुर्णीतील स्वागत सोहळ्याला व कुर्डुवाडीतील सभेला मराठा व बहुजन समाजातील युवक, युवती, महिला, पुरुष, विविध सामाजिक संघटना आणि कार्यकर्ते, शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष सचिन जगताप यांनी टेंभुर्णीत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत केलं आहे. या प्रसंगी सतीश चांदगुडे, सचिन खुळे, गोरख देशमुख, वैभव महाडिक, मयूर काळे, विलास कोठावळे, पपेश पाटील, योगेश मुळे, गणेश भोसले, अशोक खटके, शरद लिगाडे, संजय देशमुख, महेश देशमुख, अमोल पाटील, अजय गायकवाड, भारत जगताप, विजय काळे, योगेश मस्के, दादा मुळे, गणेश थोरात, बाळासाहेब पवार, अविनाश नांगरे, नानासाहेब देशमुख, अजित बेसुळके, सचिन जाधव, विनोद देशमुख इत्यादी उपस्थित होते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.